आज सकाळच्या सुमारास उरी येथे झालेल्या हल्ल्यामध्ये घाटकोपर कामराजनगरमधील Murli Naik हा जवान आहे तो शहीद झालेला आहे. मी त्याच्या घराची तयारी तुम्ही पाहू शकता, याच घरामध्ये आहे तो Murli Naik राहायचा. सध्या त्याचे कुटुंब आहे ते तेथे गावी अं, गावी गेलेलं आहे. अं, त्याच्याबरोबर राहणारे काही आपले त्याचे, अं, मित्र असेल, नातेवाईक आपल्यासोबत आहेत. काय सांगशील, मुरली तुमच्या लहानापासून होता, कसा त्याचा स्वभाव होता, काय सांगशील?
मुरली चांगला मुलगा होता. म्हणजे शिक्षण वगैरे ते गावी केले. त्यांचा जन्म इथं झाले, कामराजला जन्म झाले. लहानपासून इथं होता. शिक्षणासाठी तो गावी गेले. शिक्षण करून नंतर त्यांनी आर्मीमध्ये जॉईन आर्मीमध्ये जॉईन जॉईन करायला त्याला लय आवडतं. त्यांनी आर्मीमध्ये दोन हजार बावीसला जॉ जॉईन केलं आणि ट्रेनिंगसाठी नाशिकला गेलं आणि पंजाबवर ड्युटी होता. आता त्याच्या त्यांना आता आर्मीवाले आपल्याला माहीत नाही, त्यांना कुठे पण पाठवतं ड्युटीसाठी. आता तिकडे जाऊन म्हणजे कालचं ते पो ते पहलगामचं अटॅक झालं, त्याच्यानंतर सर्व त्यांनी सगळ्यांना तिथे पाठवलं, ड्युटीसाठी पाठवलं होतं. आता नंतर ते काय सकाळी रात्री फो सकाळी सकाळी फोन आला की आता Murli Naik नाही राहिलं. तर आम्ही सगळे टेन्शनमध्ये बसलो आम्ही, अरे असं कसं काय, एवढा चांगला मुलगा होता, कसं काय झालं. मग त्यांच्या वडिलांना पण सकाळी साडेआठ वाजता माहिती पडलं. त्यांच्या डेथ साडेतीन वाजता झालं. ते त्यांना ते लोकं सांगितलं ना वाजता माहीत नाही. आता त्या साडेआठ वाजता माहिती पडलं की तुमचा मुलगा आता नाही राहिला. नंतर ते लोकांनी ते आम्ही सगळ्या सगळ्या ग्रुपमध्ये टाकलं की टाकलं, सांगितलं की तुमचा आता Murli Naik नाही राहिला. ते आम्ही सगळं आमच्या समाजाने सगळे घेऊन त्याच्या त्यांना फोन केला आम्ही त्यांच्या घरल्या घरच्या लोकांना. मी त्यांना आता बोलून पण काय उपयोग आहे, आता मुरली नाही तर आता ते लोक रडत होते. आता आम्ही पण आमचे लोक पण जाणार आहे तिथे घरी, त्याच्या जाऊन भेटून करून येणार.
असं असं ऐकलं होतं की मुरलीच्या घरच्यांना तो मिलिटरीमध्ये जाता त्या पसंत नव्हता, मात्र मुरली हा अं, फुटबॉल असेल का क्रिकेटमध्ये माहीर होता, काय सांगशील?
नाही, तो स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह होता. स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह आहे त्यांचं म्हणजे काय ॲक्टिव्हिटी, स्पोर्ट्स ॲक्टिव्ह आणि फिटनेसमध्ये पण चांगला होता. आणि आर्मी जॉईन करायचं म्हणजे त्याने एक एक नियम ठेवला होता, मला आर्मीमध्ये जॉईन करायचंच आहे. केलं त्याने, सक्सेसफुल झालं. आता आता झाल्यावर आता हे गेलं तर काय करायचं.
अं, नक्कीच त्याचे काही शेजारील आपल्यासोबत आहेत. आंटी, क्या बताओगे, मुरली को आप बचपन से जानते थे, क्या कैसा स्वभाव था, उसके घर वाले कैसे थे?
उसके घर वाले भी अच्छे थे, उसके माँ-बाप भी अच्छे, मुरली भी अच्छा था। हाँ, हम उसको जब छुट्टी होती थी तो उनकी मम्मी उनकी मम्मी मुंबई लेके आती थी उसको घूमने के लिए। अच्छा था, वो लोग का स्वभाव अच्छा था। उनकी मौसी को भी जानती हूँ, उनके मामा लोग को भी जानती हूँ, उनके नानी को भी मैं जानती हूँ। सब मेरे गली में मेरे बाजू में ही रहते थे, इसके लिए पूरे खानदान को मैं जानती हूँ। बहुत अच्छे स्वभाव के थे, बहुत अच्छे थे, बहुत अच्छे थे। कभी हमारे में तू आपसे बात, आप आपसे बात हुई, कभी मैं तेरे मेरे से भी बात नहीं हुई। इतना अच्छा हम लोग का स्वभाव था, बहुत अच्छे थे। उनके पप्पा मम्मी भी बहुत अच्छे हैं, लेकिन थोड़ा मतलब लो पोजीशन के थे, गरीब परिवार से थे। उनके पप्पा मतलब चावल का गोनी उठाते थे, उनकी मम्मी बर्तन घसने आती थी। उसी के मतलब गरीब परि-, परिवार से रह के उन्होंने फिर भी अपने बेटे को पढ़ाया लिखाया, इतना अच्छे पोस्ट पे किया। और एक ही लड़का है उनको।
अ, नक्कीच पाहायला गेलं तर अजून काही आपल्यासोबत त्याचे अ, ना- रहिवासी आहेत. अ, तुम्ही मुरलीला लहानापासून ओळखत होतात, काय सांगाल, मुरलीचा स्वभाव कसा होता, त्याचे आई वडील कसे होते?
वो लड़का तो अच्छा है, माँ बाप भी अच्छा है। लड़का तो गांव में पढ़ाई किया था, इधर छुट्टी में आता था। अभी इधर नासिक में ट्रेनिंग में था, तभी आया, तभी देखा। अभी बीच में तो मैं देखा नहीं है उसको। अभी दो दिन का पहला उनका माँ पिताजी गांव जा रहा था, तभी मालूम पड़ा गांव में कुछ पूजा के लिए जा रहा है। फिर आज सुबह साढ़े आठ बजे मालूम पड़ा ऐसा ऐसा हो गया करके उनका जम्मू में। फिर मेरे को भी बहुत दुख लगा था।
अ, नक्कीच पाहायला गेलं तर घाटकोपरच्या कामराजनगरमध्ये सध्या शोकांकुळ आहे ती पसरलेली पाहायला मिळते. मुरली सध्या अ, मुरलीचं हे घर आहे सध्या लॉक आहे. त्याच्या घरच्या गावी जत्रा होती, जत्रेला सध्या त्याच्या गावी गेले तेव्हा त्याच्या वडिलांना सकाळच्या सुमारे साडेतीनला कॉल आला आणि त्यांना एक दुःखद बातमी कळलेली आहे. मयुराने, Saam T V, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.